सतत वादग्रस्त विधानं, आक्रमक भूमिका, कडवी हिंदुत्ववादी भूमिका याशिवाय कोणत्या ना कोणत्या कारणामुळं चर्चेत असणारे भाजपचे आमदार कोण या लिस्टमध्ये पहिलं नाव नक्कीच Gopichand Padalkar यांचं असेल. कारण आता पुन्हा एकदा पडळकर चर्चेत आले आहेत. काही दिवसांपूर्वी सांगलीतल्या कृष्णा नदीमध्ये एक मृतदेह आढळून आला होता, ज्याचा आरोप पडळकरांवर केला जातोय, ज्यामुळे त्यांच्या अडचणी वाढण्याची शक्यता आहे. मात्र या खुनाचं प्रकरण नेमकं काय आहे आणि गोपीचंद पडळकरांचा याच्याशी कनेक्शन काय आहे हे सगळं आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊया. नमस्कार, मी रामेश्वरी आणि तुम्ही पाहताय cut to cut. रविवार 14 सप्टेंबर रोजी सकाळच्या सुमारास कृष्णा नदीच्या नव्या पुलाजवळ एक मृतदेह आढळला, जो Sangli जिल्ह्यात पंचायत समितीच्या बांधकाम उपविभागामध्ये कनिष्ठ अभियंत्याचा होता, जो तिथं नोकरी करत होता, ज्याचं नाव अवधूत अशोक वडार असून त्याचं वय केवळ 27 होतं. प्राथमिक तपासात त्याचा बुडून मृत्यू झाल्याचं स्पष्ट झालं. मात्र हा अपघात नसून हा घातपात आहे असं अवधूतच्या कुटुंबियांचं म्हणणं आहे. शुक्रवारी 12 सप्टेंबरला अवधूत हा कामाला गेला. संध्याकाळी जत इथून तो निघाला होता, मात्र रात्र झाली तरी सुद्धा तो घरी परतलाच नाही. त्यानंतर त्याच्या घरच्यांनी त्याची शोधाशोध करायला सुरुवात केली, पण त्याचा काहीही थांग पत्ता लागलाच नाही आणि त्यानंतर 2 दिवसांनी पोलिसांना त्याची डेड बॉडी सापडली. अवधूतच्या घरच्यांनी आधी मृतदेह ताब्यात घेण्यास नकार दिला, कारण त्यांचं असं म्हणणं होतं की हा अपघात नाहीये, हा घातपात करण्यात आलाय आणि जोपर्यंत त्याच्या वरिष्ठांना आणि या कारस्थानातील सहभागी लोकांवर गुन्हे दाखल होत नाही तोपर्यंत आम्ही मृतदेह ताब्यात घेणार नाही असं त्यांचं म्हणणं होतं. आणि त्यानंतर पोलिसांनी घरच्यांची खूप समजूत काढली आणि त्यानंतर मग अवधूतचा मृतदेह ताब्यात घेण्यात आला. अवधूतच्या कुटुंबाचा आरोप असा आहे की मागील अनेक दिवसांपासून तो मानसिक तणावात होता, त्याला कामाच्या ठिकाणी मानसिक त्रास दिला जात होता. पंचायत समितीमधील वरिष्ठ अधिकारी कर्मचारी त्याच्यावर दबाव टाकत होते. शिवाय एका राजकीय पदाधिकाऱ्याचा स्वकीय सहाय्यक तसेच काही राजकीय मंडळींनी त्याला वेळोवेळी त्रास दिलाय, ज्यामुळे अवधूतचं मानसिक संतुलन बिघडलं होतं आणि म्हणून त्याने हे टोकाचं पाऊल उचलून आत्महत्या केली आहे असं आरोप अवधूतच्या कुटुंबियांनी केलेत. पण Gopichand Padalkar यांच्यावर का आरोप केला जातोय यावर सुद्धा आपण एक नजर टाकूया. तर अवधूत वडार याचा कामाच्या ठिकाणी मानसिक छळ केला जात होता. बिल काढण्यासाठी आमदार Gopichand Padalkar यांचा स्वयं सहाय्यक, जिल्हा परिषदेचे माजी सदस्य आणि जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्यासह पंचायत समितीमधील इतर अधिकाऱ्यांकडून त्याचा मानसिक छळ करण्यात आला होता आणि यामुळेच अवधूत हा डिप्रेशनमध्ये होता, मानसिक तणावाखाली होता आणि त्यातूनच हा घातपात झाल्याचा त्याच्या घरच्यांचा आरोप आहे. याशिवाय आता या सगळ्यांवर गुन्हा दाखल केला जावा, नाहीतर आम्ही पोलीस ठाण्यासमोर कुटुंबासह आत्मदहन करू असा इशारा घरच्यांनी दिलाय. मात्र Gopichand Padalkar चर्चेत येण्याच्या वादात अडकण्याची ही काही पहिलीच वेळ नाहीये. मुळात ते याचसाठी फेमस आहेत कारण की ते नेहमीच वेगवेगळ्या कारणांमुळे चर्चेत राहतात. चला त्यावर सुद्धा एक नजर टाकूया.
Sangli जिल्ह्यातील आटपाडी तालुक्यातील पडळकरवाडी हे पडळकरांचं मूळ गाव. हा परिसर तसा दुष्काळी भाग म्हणून सुद्धा ओळखला जातो, मात्र अलीकडच्या काळात याला डॉक्टरांची वाडी म्हणून सुद्धा ओळखलं जातंय, कारण या गावातील 100 कुटुंबांपैकी तब्बल 40 जण हे डॉक्टर आहेत आणि हेच या गावाचं वैशिष्ट्य मानलं जातंय. पडळकरांनी 12वी पर्यंतचं शिक्षण पूर्ण केलं असून प्राथमिक शिक्षण घेत असतानाच त्यांच्या वडिलांचं ब्रेन ट्यूमरमुळे निधन झालं. त्यानंतर आईसोबत मजुरी करत त्यांनी आपलं शिक्षण पूर्ण केलं आणि पुढे भावासोबत दुकान चालवलं, एका ठिकाणी ढाबा सुद्धा चालवला. पडळकरांच्या राजकीय कारकिर्दीला सुरुवात झाली ती 2009 साली. 2009 मध्ये राष्ट्रीय समाज पक्षात प्रवेश केला. त्यानंतर फडणवीस सरकारमध्ये मंत्री राहिलेले महादेव जानकर यांचे ते समर्थक होते आणि जानकरांसोबत मिळून त्यांनी धनगर आरक्षणाच्या आंदोलनात महत्त्वाची भूमिका देखील बजावलेली आहे. आणि याच काळात पडळकर हे धनगर समाजाच्या गळ्यातील ताईत म्हणून ओळखले जाऊ लागले आणि पडळकरांचं धनगर समाजात नावही झालं आणि त्यांचा त्यांना पाठिंबा सुद्धा मिळत गेला. पडळकरांनी अनेक पक्षात स्वतःला आजमावण्याचा प्रयत्न केला असं म्हणता येईल, कारण 2009 ते 2013 मध्ये ते राष्ट्रीय समाज पक्षात होते. 2013 ते 2018 मध्ये भाजपमध्ये, 2018 मध्ये भाजप सोडून वंचित बहुजन आघाडीत त्यांनी प्रवेश केला आणि त्यानंतर 2019 मध्ये वंचितकडून Sangli लोकसभेचे तिकीट मिळालं, पण पुन्हा त्यांनी भाजपचाच झेंडा हाती घेतला. पडळकरांना आतापर्यंत 5 निवडणुका लढवल्या आहेत, पण प्रत्येक वेळी त्यांना पराभवच पत्करावा लागलाय. मात्र ते म्हणतात की मी घेतलेले निर्णय फक्त आणि फक्त धनगर समाजाच्या हितासाठीच असतात. पडळकरांच्या कारकिर्दीत सर्वात गाजलेला प्रसंग म्हणजे बारामती विधानसभा निवडणूक. देवेंद्र फडणवीस यांनी पडळकर भाजपमध्ये प्रवेश करताच अशी घोषणा केली होती की गोपीचंद हे ढाण्या वाघ आहेत, त्यांनी बारामतीतूनच निवडणूक लढवावी. या घोषणेनेच पडळकरांनी थेट पवारांच्या गडावर हल्ला चढवला. जिथे पवार कुटुंबाचं वर्चस्व दशकानुदशक आहे त्या बारामतीत पडळकर उतरले आणि शरद पवारांवर त्यांनी तीव्र हल्लाबोल करायला सुरुवात केली. पडळकर नेहमीच शरद पवार यांच्यावर टीका करत आलेत आणि हे आपण सगळ्यांनीच पाहिलंय. एकदा पडळकर म्हणाले होते की शरद पवार हे 3.5 जिल्ह्यांचेच स्वामी आहेत, ते मोठे आहेत असं मी मानत नाही, असं वक्तव्य करत त्यांनी प्रस्थापित राजकारणाला थेट आव्हान दिलं. इतकंच नव्हे तर शरद पवार हे महाराष्ट्राला लागलेला कोरोना आहेत असं विधान करून त्यांनी संपूर्ण राज्यात वाद निर्माण केला होता. शिवाय जेजुरीत अहिल्यादेवी होळकर यांच्या पुतळ्याचं अनावरण करताना त्यांनी शरद पवारांचं नाव घेत थेट म्हटलं की वाईट प्रवृत्तीच्या हातून अनावरण ही अपमानास्पद बाब आहे आणि पडळकर हे त्यांच्या याच भाषाशैलीमुळे नेहमीच बातम्यांच्या हेडलाईन्समध्ये राहिलेले आहेत.
शरद पवार यांच्यानंतर त्यांनी ज्या पवारांवर टीका केली ते म्हणजे अजित पवार. अजित पवार हा लबाड लांडग्याचं लबाड पिल्लू आहे अशा शब्दात पडळकरांनी हल्लाबोल केला होता. वादग्रस्त विधानांचे त्यांचे अनेक किस्से आहेत आणि आपण जितके बोलू तितके कमीच आहेत. मात्र अलीकडे त्यांचंही गाजलेलं प्रकरण म्हणजे पावसाळी अधिवेशनात विधान भवनाच्या लॉबीत पडळकर आणि राष्ट्रवादीचे आमदार जितेंद्र आव्हाड यांच्या कार्यकर्त्यांमध्ये तुफान हाणामारी झाली होती. पवित्र अशा विधान भवनाच्या पायऱ्यांवर घडलेला हा प्रकार राज्यभर चर्चेत आला आणि त्यानंतर पडळकरांच्या कार्यकर्त्यांचा सहभाग असल्यामुळे त्यांच्या प्रतिमेला धक्का बसला आणि राज्यभर त्यांची नाचक्की झाली ती वेगळीच होती. असं असलं तरी सुद्धा पडळकरांच्या मागे असणारा धनगर समाज यामुळे त्यांचा चाहता वर्गही फार मोठा आहे. याचंच उदाहरण घ्यायचं झालं तर त्यांच्या कार्यकर्त्यांमध्ये तर काहींनी शपथ घेतली होती की जोपर्यंत पडळकर हे आमदार होत नाही तोपर्यंत आम्ही चप्पल घालणार नाही. 2006 पासून एका कार्यकर्त्याने चप्पल घालणं बंद केलं होतं तर 2009 पासून दुसऱ्याने चप्पल घालणं टाळलं होतं. अखेर पडळकर आमदार झाल्यावर त्या दोन्ही कार्यकर्त्यांचा सत्कार करण्यात आला होता. चांदीच्या चपला आणि पॅशन गाडी देऊन पडळकरांनी त्यांच्या त्यागाचा गौरव केला होता. याशिवाय आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की पडळकरांना अभिनयाचं, सिनेमाचं किती आकर्षण आहे ते. 2019च्या लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर त्यांनी धुमस नावाचा चित्रपट तयार केला होता, ज्याचं लेखन आणि अभिनय स्वतः त्यांनीच केलं होतं. आणि आता ते चर्चेत येण्यामागचं कारण म्हणजे सांगलीच्या कृष्णा नदीपात्रात आढळलेला मृतदेह, ज्याबद्दल लोकांच्या मनात अनेक प्रश्न आता उपस्थित होऊ लागलेत. आणि ते म्हणजे असं की या खून प्रकरणात खरंच पडळकरांचं काही हात असू शकतो का? त्यांनी अजूनही याबद्दल प्रतिक्रिया दिली नाहीये, याचा अर्थ काय समजायचा आणि पोलीस आता याबद्दल काय ॲक्शन घेणार हे सगळं आता येणारी वेळच सांगेल. पण तुम्हाला याबद्दल काय वाटतं? खरंच या प्रकरणामध्ये पडळकरांचं काही कनेक्शन असू शकतं का? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि पडळकरांचा आत्तापर्यंतचा कोणता वादग्रस्त किस्सा तुम्हाला आठवतोय तो सुद्धा आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी कट टू कटच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.